ठाण्यातील कळवा माजी नगरसेवक मिलिंद पाटील आयोजित खासदार आपल्या दारी, कल्याण लोकसभा खासदार माननीय श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वात जनता दरबार. या जनता दरबारात कळवा, खारेगाव व विटावा येथील नागरिकांचा मोठा प्रतिसाद.
च्या वतीनं आज ही संधी दिली जाते प्रत्येक तुम्हा सर्वांना की आपलं म्हणणं.
या कार्यक्रमात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांच्या समस्या लेखी स्वरूपात घेतल्या व कळवा, खारेगाव व विटावा येथील अनधिकृत इमारतींच्या विषयी खासदार यांनी नागरिकांना माहिती दिली व जुन्या इमारतींचे क्लस्टर डेव्हलपर्स केले जाईल व ते MMRDA करून घेण्यात येईल असे आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कळवा खासदार आपल्या दारी या आपल्या जनता दरबारात नागरिकांना आश्वासन दिलं.
वेळा सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय आणि खरंच ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय तो क्षण तरुण तडफदार खासदार यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. जरा जोरदार टाळ्या आपण वाजवणार आहोत. शिवसेना परिवार कळवा यांच्या वतीनं.
कळव्यामध्ये खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने कळवा, खारेगाव आणि विटावा या सगळ्या नागरिकांना भेटण्यासाठी आज मी इथे आलो आहे. सर्व प्रशासकीय अधिकारी देखील आहेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न तिथल्या तिथे कसे सोडवले जातील याच्यावरती या कार्यक्रमाच्या माध्यमाने भर असतो. असे कार्यक्रम कल्याण लोकसभेमध्ये विविध ठिकाणी आपण करत असतो आणि आज कळव्यामध्ये हा कार्यक्रम करतोय. मिलिंदजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम कळव्यामध्ये त्यांच्या वॉर्डमध्ये मंदार केनी असतील, बाकी आमचे सगळे नगरसेवक असतील, यांच्या या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मोठा प्रतिसाद जो या कार्यक्रमाला लाभलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोक इथे आलेले आहेत.
पुढच्या टोकन नंबरने फक्त तयार राहायचं आहे.
संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या खासदार आपल्या दारी या जनता दरबारात कळवा, खारेगाव व विटावा या विभागातील नागरिकांनी लेखी स्वरूपात आपल्या तक्रारी आणून आज त्यांच्या मार्गदर्शनात त्यांच्याकडे सोपवण्यात येते आणि ते आज ज्या कळवा, खारेगाव व विटाव्यातील नागरिकांच्या समस्या त्या समस्यांचं निवारण करणार आहेत.
थोडीशी गर्दी जरा कमी करा प्लीज. टोकन नंबर 2 पुढे जातोय.
तरी इथं आज MSCB Torrent किंवा पाणी पुरवठा व खारभूमीचे अधिकारी व पोलीस अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी यांची उपस्थिती लागलेली आहे आणि त्यांच्यासमोर त्यांच्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे करताना आपल्याला दिसत आहेत.
आपण स्टेजच्या उजव्या बाजूने उतरणार आहोत. स्टेजच्या डाव्या बाजूने वरती यायचे, उजव्या बाजूने खाली जायचे.
आम्ही तुम्हाला हे महाराष्ट्र 04 न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत. आज ठाण्यातील कळवा, खारेगाव आणि इटावा येथील ही नागरिकांची गर्दी आणि हे नागरिक महिला व पुरुष हे आपल्या समस्या घेऊन इथं मिलिंद पाटील यांच्या मराठी शाळेत येऊन उपस्थित नगरसेवक, नगरसेविका यांचीही इथे मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली.
कळवा पोलीस स्टेशनच्या पदाधिकारी आपण सर्व स्टेजवरती यायचं आहे. कळवा पोलीस स्टेशनचे पदाधिकारी.
हां सर, हां सर, बघतो सर, बघतो. अजून काही चालू आहे ना.
या सगळ्या बस तेवढं.
ठीक आहे, सगळ्यांचं मी ऐकतो, 2-3 लोकांचा, नंतर मग उत्तर देतो कलेक्टिव्हली.
Thank you.
मागे द्या, काही महिलांनी हात वरती केला होता.
हॅलो दादा, नमस्कार दादा. पण ज्या छोट्या मोठ्या ज्या काही बिल्डिंग आहेत, काही म्हणजे काही जे छोट्या गल्ल्या वगैरे आहेत, तर त्यांच्या बाबतीत कसं होईल?
एक मिनिट, राहुलजी, राहुल नाव ना, मी इथे स्पेसिफिकली जे SRA मध्ये ज्यांचे सर्वे झालेले आहेत, जे रिडेव्हलपमेंट मधले आहेत, ज्यांचे सर्वे झालेले आहेत, अशा लोकांच्या बद्दलचा एकच कलेक्टिव्हली आपण विचारतोय.
राहुल.
हे तुमचा प्रश्न जो आहे तो हा वेगळा आहे, तुम्ही आपण नंतर बोलू. हा, तुम्ही बोला एकदा. मिलिंदजी, तुम्ही जरा मार्गदर्शन करा.
तर बरं होईल, कारण सगळ्यांचं आहे. त्या योजनेमध्ये मला वाटतं SRA सगळ्यांचंच निराकरण होतं, त्यामुळे आपण त्याबद्दल माहिती द्यावी.
इथे मला वाटतं मॅक्सिमम जे लोक आलेले आहेत ते गेले अनेक वर्ष रिडेव्हलपमेंटच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, बरोबर ना? काही लोक जी आहेत ती धोकादायक इमारतीमध्ये राहतात. जसं मिलिंदजींनी सांगितलं की स्ट्रक्चरल स्टेबिलिटी आपण करून घेतो, थोडी मोठी जी आहे ती डागडुजी करतो आणि त्याच्यानंतर पुन्हा 3 वर्षानंतर तोच प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहतो. आता मनीषा नगरचा पण प्रश्न इथे विचारला की मनीषा नगरचा पहिला अगोदर म्हाडामध्ये होणार का SRA मध्ये होणार का कशामध्ये रिडेव्हलपमेंट होणार, हा पण देखील प्रश्न आहे. म्हाडामध्ये आता इथे फेडरेशन फॉर्म केलेले म्हाडाच्या सगळ्या बिल्डिंग्स येऊन, हा देखील प्रश्न त्या काकांनी इथे विचारला. मला आपल्या सगळ्यांना एकच सांगायचं आहे की ठाण्यामध्ये ज्या प्रकारे क्लस्टर योजना आणली आपण, ठाण्यामध्ये जर आपण जाऊन पाहिलं किसननगरमध्ये, तर क्लस्टर योजनेच्या अंतर्गत आता बिल्डिंग ज्या आहेत त्या बिल्डिंग देखील उभ्या राहायला सुरुवात झालेली आहे. कधीतरी मी इकडच्या लोकप्रतिनिधींना तिकडे पण घेऊन जाईन की तिथे कशा प्रकारे रिडेव्हलपमेंट क्लस्टरच्या अंतर्गत हे सुरू आहे. आता आपल्या सगळ्यांचाच प्रश्न आहे की मॅक्झिमम इमारती ज्या आहेत त्या अनधिकृत इमारती आहेत, ज्या डिलॅपिडेटेड म्हणजे धोकादायक इमारती आहेत, तर ह्या सगळ्या इमारतींचं काय होणार? तर ह्या सगळ्या इमारती आपण क्लस्टरमध्ये घेणार आहोत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ही क्लस्टर योजना आणली आणि ती सर्वात अगोदर ठाण्यामध्ये सुरू केली आणि फक्त पेपरवरती नाही, प्रत्यक्षामध्ये ही त्या क्लस्टर योजनेचं काम जे आहे हे सुरुवात झालं. आज जर आपण किसननगरमध्ये गेला तर तिथे आपल्याला बिल्डिंग जे आहेत त्या उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला तिथे मिळतील. आता या क्लस्टर योजना म्हणजे नक्की काय? या क्लस्टर योजनेमध्ये आपल्या ज्या इमारती आहेत, आपल्याला जी घरं मिळणार आहेत, आता SRA आणि क्लस्टर हे दोन वेगवेगळे विषय. काही लोकांचे SRA च्या अंतर्गत सर्वे झालेले असतील की बाबा SRA मध्ये काही लोकांना सर्वे झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं असेल की तुम्हाला आम्ही किती 300 स्क्वेअर फीटचं आम्ही तुम्हाला घर देऊ. आता इथे क्लस्टर मध्ये कमीत कमी मला वाटतं 350 स्क्वेअर फीट कार्पेट, म्हणजे जर बिल्डअप केलं की 500-550 स्क्वेअर फीटचं घर आपल्याला क्लस्टर मधून मिळणार.